आई, मी चाललो म्हणलं बबिताला आणायले.
मला यायचे पप्पा, मला येऊ द्या, येऊ द्या मले.
अरे बाबा, तू घरीच थांब, मी आता गेलो ना आता आलो. ऊन तपा लागलं मरणाचं बाहेर, तू घरीच थांब.
नाही, मला यायचं, येऊ द्या मले.
अरे घरी थांब, मस्त कूलर लाव, आराम कर, बाहेर लय ऊन आहे रे बाबा, ऐक मग.
नाही, मी नाही थांबत घरी, येऊ द्या मले.
काय चाललं दोघायचं? काय म्हणते रे तो निलेश?
अहो आई, तू माझ्या मागं लागला, तो म्हणते मला यायचं. सांग बरं तू आता इतक्या उन्हात मी कसं नेऊ त्याले? त्याला समजायला पाहिजे ना, बिमार पडला मग येईल आपल्याच भोवती.
अरे ने ना, तेवढाच मला आराम भेटल. लय बेजार केलं रे या पोट्ट्यानं मले. अजून महिनाभर सांभाळलं मी तर काळीवाणी होईल पोराले. लेकरं सांभाळणं का सोपं राहिलं का? पहिल्या बायाचं होतं, एका कोपऱ्यात टाकलं की झालं, लेकराला सोडून द्यायचं. आताच्या बायाचे हाल आहेत बापा, लय अवघड लेकरं आहेत. मला तर वाटतं कधी सून घरी येते, मी लय कदाली हो बाया कामाले ना पोराले. ने रे बाबा, ने निलेशाले, याला तेवढं चांगलं वाटेल, मग बेजार नाही करणार. ने बरं त्याले, ने एकदा जाय फिरून आण. जास्त काही दूर नाही, ऊन लागत नाही, काही नाही, गावातच घर आहे त्याचं. जाय, गावातल्या गावात कुठं ऊन लागणार आहे. ने बरं ने, तू ऐक मग या बारीनं ने जाय.
आता तू म्हणी ना, नेतच आता पप्पा मले.
आवर आता लवकर जाय.
हो, जातो.
काय रे निलेश, या थैलीत काय काय चालवलं होतं याच्यात?
अव थैलीत जरासा भाजीपाला आहे माळव, वांगे, लसण, अद्रक, मेथी भाजी, सांबार हाय ते. म्या म्हणलं ताजं ताजं आहे, घेऊन जाव. ते त्या हिच्यात ते त्या थैलीत, बाकी काय नाही.
हो ना, घालणं त्याला आहे तर खाऊ. आम्ही इकडं कष्ट करायला आणि ते आहे तर खायले. त्यानं तर कधी भाजीपाला बी पाहिला नसेल. तेव्हापासून लग्न झालं तेव्हापासून आपल्याच घरचा भाजीपाला त्याच्या घरी सगळं आहे तर भेटते त्याले. भाजीपाला काय, सगळं काय, त्याचं घर भर तू. बाई, आजकालच्या लेकरायला सासू सासऱ्याचाच पुळका आहे ना, काहीच नाही. मायबाप नाही, बहीण नाही, कोणीच नाही. सासू सासरे असले की बस.
काय विचार करायला लागली आहे तू इतक्या वेळचा? जाऊ का मी आता?
विचार काय नाही करायला लागली, जा मग आता तू.
अहो या या जवाई, बसा बसा खाली बसा ना, खाली उभे काऊन नाही, बसा बसा. गण्या, पाणी आण रे, दाजी आले दाजी, पाणी आण लवकर. हो, त्याला पाणी द्यायचं काम नाही ना, त्याचं घर इथंच आहे, दोन घर वलांडले की आलं त्याचं घर, दमले नाही ते, पाण्याचं काही काम नाही त्याला. बरं दाजी, काय आणलं या थैलीत मला खायले, सांगा बरं लवकर, त्या पटकन थैली इकडं.
अरे काय नाही, तिच्या माळवा आहे ताजं ताजं, काल आलो मी वावरातून, मग आज घेऊन आलो. खाय ना, तुला खायचं असेल तर हिरव्या मिरच्या आहे, सांबार आहे, गोबी आहे, लिंबू आहे, सगळं आहे, खाय.
तुम्हीच खात जाऊ ते बकरी पाणी पालगट, आमच्या घरी नका आणत जाऊ ते पाला. दुसरं आणायचं काही तर ते घेऊन निघले. आता उन्हाळा लागला ना, कोण बिन आणायचं ना, आईस्क्रीम आणायची, पाला घेऊन निघता.
लय चबरा झाला रे तू. तुला पालगट दिसते काय? भाजीपाला आणला नाही एवढ्या मेहनतीनं, याले भाजीपाला लाग लागली ना, तुला काय कळायले?
आग लागली का मग त्याला? मग तिच्यावर स्वयंपाक करा ना, पाणी बी तपवा, चहा बी करा. ए पोरा, मुका बसणार रे. बरं, रामलाल नाही आला का? सांगा कुठे येतो, पटकन सांगा कुठे येतं. इथं उभे मुकाट्यानं, सांगा लवकर कुठे आहे मा सोबती तर.
अरे बाबा, घेऊन आलो मी त्याले, पण तो चप्पल काढत असेल बाहेर म्हणून त्याला उशीर झाला यायले. तू लयच लगे हे करून राहिला, लय सबरा झाला रे तू. शाळेत नसतो जात का?
तुम्हाला लोकांना काही काम नसते का हो? जरासे लेकरं दिसले की शाळेचा विषय महत्वाचा आहे का मधातच आणता कधी बी? इथं माणूस काय बोलते काय नाही त्याचं त्याला सोडून शाळेचा विषय नका काढत जाऊ माहिती का आता.
वाया गेलं गड्या हे. जाऊ दे, याच्या कुठं नांदी लागेल पुरते. रामलाल, चाल रे लवकर ये इकडं. त्याला नाही का तू चप्पल काढणं?
आलो आलो. कायले तोतल्या, काय केलं तोतल्या बाहेर अं? ए तोतला कोणाला म्हणलं ले? हा, तोतला आहे का मी? काय ले गण्या, तू शाळेत नसू जात का? हा, शाळेत जायचं आहे ना, इथं काय करतो मोठ्याच्या मध्ये? जा शाळेत. ए बाबू, तू मला म्हणून राहिला, तू जातो का नाही बालवाडीत अजून? तू जा आधी शाळेत, बालवाडीत जाय तू. जातो ना मी, बालवाडीत जात असतो. तुले काय येते? तुले बेचापाला येते का? म्हणून दाखव बरं बेचापाला. अरे बेचा काय, मी एकचा बी पाडा म्हणून दाखवतो, पण मग जागा चांगली नाही ना, नाही तर तुला सगळे पाडे म्हणून दाखवले असते. मला माहिती तुला येत नाही म्हणून पाले. याला असं नाही गड्या, याला बाहेर नेऊन एकदा चांगलं बडवतो मी. चल बरं खेळू आपण रामलाल, चल बाहेर खेळू आपण, चल. हो हो, जा खेळा बरं बाहेर. भांडणावर सर डबल इथं राहिले तुम्ही तर, जा पटकन जा बाहेर. अहो जवाई, तिकडं काय पाहून राहिले हो जवाई?
काय नाही, बबिता नाही दिसून राहिली, कुठे आहे ती बबिता?
अहो ती आराम करत असेल तिच्या खोलीत. तुम्ही बसा ना जर, चहा घ्या, मग बोला तिच्यासोबत.
नाही, आता आधीच बोलतो मी तिले.
बर जा मग.
बबिता, बबिता.
मला काहून त्याच्या आवाजाचा भास होऊन राहिला काय माहित.
हे बबिता, अहो मी आलो ना इकडं, पाय इकडं.
बाई बाई, तुम्ही आले काय खरंच? कधी आले व? कधी आले?
अहो मला यायला अर्धा घंटा होते आता. तू काय करायला लागली इकडं? चाल घरी जायचं, मी तुला न्यायला आलो. चाल आता, बस झालं इथं राहणं. आता मी तुला कधीच डबल घराच्या बाहेर नाही काढणार, काय नाही बोलणार नाही, काय नाही. चाल बरं घरी.
तुमचा राग गेला का? पण तुमचं बी चुकलं. मला या वाटते घरी किती राग आला असेल, मला तर म्हणजे घरीच या वाटते. पण तुम्ही बी आंधी काढून द्यायच्या आधी विचार करायचा. तुमची बायको चोरणारी आहे का नाही, तुमचा विश्वास पाहिजे ना बायकोवर.
हो ना, जाऊ दे आता, सोडते. मला माफ कर, माझ्याकडून लय चुकी झाली. आता पुढच्या बारीने नाही करत मी असं.
बरं का, माफ कर आता मला.
हो, माफ केलं ना मी तुम्हाला. तुमच्यावर कुठं राग आहे मा? राग नाही.
चला तर बाबाला बोल मी चालली म्हणा, असं तसं सांग. मला बी मागायला पाणी द्यायचंय, एक तास झाला मी येईल इथं. जा बरं, सांग बरं एकदा.
हो, सांगते ना मी त्याले. चला आता आपण हॉलमध्ये जाऊ बरं. ते काय म्हणतात नाही पाहू आपण, ते आपली वाट पाहत असेल ते.
हो हो, चाल बरं. चला आता मामा, येतो आम्ही हा.
अहो जबाई, असं कसं बिना पाहुणचार तर जात नसतात ना. अहो थांबा जरशी, मी मटण आणतो मस्त, मटणाचा पाहुणचार करू, मग जा तुम्ही. हा, आपल्याला का लांब जायचं? आपलं घरीतच आहे ना, गावातल्या गावात आहे आपलं, काही जास्त लांब नाही काही नाही. थांबा जरशी, मस्त भाजी सांगतो मी गण्याले.
अहो नाही, माग गडबड आहे, मला पाणी द्यायला जायचंय ना वावरात म्हणून, नाहीतर पाहुणचार खायला का नाही म्हणतो का मी?
ओ थांबा ना म्हणलं, ते म्हणतात तर एवढ्या आपुलकीनं म्हणतात ते. थांबा ना, जाऊ ना जेवण आपण मस्त मटण वरपू आणि घरी गेल्यावर मस्त आराम करायचा.
बर, तू म्हणते तर थांबू मग, जाऊ जेवूनच. हिने बी लय दिवस झाले मटण खाल्लं नाही मी, मस्त मटण खाऊ.
या गण्यानं मला तू तर आणून सोडलं काय माहित. मी विसरलो आता, मला घरी कोण नेऊन सोडेल? गण्या कुठे आहे रे तू? गण्या, गण्या, हे गण्या कुठे आहे रे तू? इकडे आहे रे मी, इकडे पाय, इकडे आहे मी. काले मला सोडून कुठे गेला होता तू? तुला समजते का नाही मी लहान आहे म्हणून? तुले पाहुणचार खाऊ घालणं लागेल ना, म्हणून पाहुणचाराची सोय लावायला गेलतो. बॅटीनच खाऊ घालतो तुला पाहुणचार. हा, हातानं चांगलं नाही वाटणार ना, म्हणून सोय लावायला गेलतो. बॅट कशाला आणली? बॅट कशाला आणली? माझा बॉल नाही खेळायले. आ मा बॉल तू आहे. आता मी बॅट मारतो, तू मा बॉल. तुला असं लांब फेकतो ना की तुझ्या मायबापाला बी झेलता नाही आलं पाहिजे. ताऊन मारतो मला, मी काय केलं तुला? आ, तो काय केलं? तू माझ्यापेक्षा लहान आहे तरी मला गण्या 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 म्हणतो. हा, मी तुझ्यापेक्षा लहान आहे का मोठा आहे? सांग पटकन, कोण मोठा आहे, मी का तू? तू मोठा आहे. तू तू नाही म्हणायचं मला, मला भाऊ म्हणायचं, भाऊ. गणा भाऊ म्हणायचं, गणा भाऊ. तर गणा जाऊ दे, भाऊच म्हण तू. हा, तर बस गणा गणा म्हणलं तर मुतकाडा फोडील तू. सगळ्यासमोर मला पाडे विचारतो का रे? हा, सगळ्यासमोर मला पाडे विचारतो का? तुला लय पाडे येते का? म्हणून दाखव बरं पाडे. हा, म्हणून दाखव. नाही भाऊ, तुलेच येतात पाडे, मला नाही येत. तुले हुशार आहे असं सांगतो मी घरी आता. मला सोड, मला घरी नेऊन घाल, मला लय भीती वाटून राहिली. थांब, तुले दोन तीन बुक्क्या मारू दे मला एकदा. थांब, मारू दे. हा, मुकाट्यानं खाय. बस बस भाऊ, बस. सोडा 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 मला, सोडा सोडा सोडा. आणि घरी बोलायचं नाही मी तुला पाहुणचार खाऊ घातला तर. हा, याबद्दल फक्त आपल्यालाच माहीत राहील. घरी गेल्यावर घरचा पाहुणचार खायचा आता, हा? बरं का? चल आता घरी.
काय भाजी केली मामा, पाहून तोंडाला पाणी सुटलं गड्या. काय आहे, वावरात भाजीपाला लावेल पण तरी बी या भाजीची सर कोणचीच भाजी नाही करू शकत मामा. अहो दोन तीन पोळ्या शिल्लक जातात नाही भाजी असली की.
हो ना जवाई, खा आता पोट भरून का म्हणून तर म्हणलं होतं पाहुणचार करतो, खाऊन जा खाऊन जा. तुमच्या निमित्तानं आम्हाला भेटते. खा आता पोट भरून जेवा मस्त.
चला घ्या पोरं हो, घ्या बरं. काय लांबलं तो तोंड काऊन असं वाकडं झालं?
काय नाही, मला भूक नव्हती ना म्हणून तोंड तसं वाकड केलं म्या. त्या आधीचं जेवण जिरलं नसेल ना, मग आता काय भूक लागणार आहे? <laughs>
मस्त सोय केली मामा तुम्ही, मस्त भात कांदा निंबू मस्त आहे हो मामा, लय मजा आली जेवायला.
हो ना हो ना, जेवा मग. गण्या वाढणार आहे काही दाजीला? वाढणं काही. पोरगा मटणाची भाजी असली की वाढत नाही काय नाही, मुकट्यानं पहिले जेवायला बसते, पाहुण्याच्या आधी जेवायला बसते. काहून तर म्हणते मला खडे नाही राहणार, मला पाणीच राहील म्हणून मुकट्यानं जेवायला बसते. घ्या आता पहा बरं काय करावं सांगा बरं तुम्ही. लय हाडकं पोड आहे हो गण्या, 1 किलो मटण एक तास दाबते ना, मला हाडकंही नाही ठेवत आणि पाणीच ठेवते मला नुसतं. काय बी सांगता का हो पप्पा तुम्ही? 2-2 महिने 3-3 महिने आणत नाही, मग मी एकदा खायला असतो मग खातो मी तेवढं. बरं जवाई रसा रसा घ्या ना. आ घ्या जसा, लाजू नका, घ्या घ्या.
नाही नाही, मला बस झालं, लय जेवण झालं मग. चला आता झालं मग, उठू का मी? धुवात. हो धुवा ना, हात धुवा. बबिता चालना झालं नाही का तो तयारी? आमचे जेवण झाले तरी तो आवरणं झालंच नाही का? चल लवकर.
अहो ती थैली नव्हती सापडत म्हणून उशीर लागला मला. झालं मग बी, चला आता.
बरं मामा येतो आम्ही. लय मस्त केला तुम्ही स्वयंपाक, जेवण लय मस्त झालं. येऊ का मग आम्ही? आम्हाला लय उशीर होऊन राहिला आता.
अहो बसा, सोप खाऊन जाय. गण्या सोपान रे, जाय सोपान पटकन. अहो भांडे घासायला लागलो मी, झोपत नाही, नंतर झोपेल तिथे गेल्यावर. अरे गण्या तुला झोप नाही म्हणलं, सोप म्हणलं सोप, येड्या डोसक्याच्या. बरं तिथे पुढच्या वेळेस लवकर येशील म्हणजे मी स्पीकर चालू केला ना की मग तू ये. आता तो बिघडून टाकला ते साईड गाणे गाणे लावू लावू लावू. मग आता मी दुरुस्त करतो, मग तेव्हाच येतो. हा तुला लय गरज असते ना त्या स्पीकरची, आली की गाणे वाजवणं लागतात ना तुला.
हो करून ठेव दुरुस्त.